ज्यांनी आजवर अनेक कवितासंग्रहांची गुंफन केली परंतु ' हेलपाटा ' कादंबरीमुळे खर्‍या अर्थाने प्रकाशझोतात आलेले लेखक तानाजी धरणे यांची ' पायपीट ' ही दुसरी कादंबरी आहे. आकाशाची पखाल करुन जीवन जगणार्‍या व दिवसरात्र कष्टणार्‍या, शेकडो मैल रान तुडवणार्‍या खंडबा हौसाच्या जीवनाची संघर्षमय कहाणी वाचकाला अंतर्मुख करते व आकाशाला गवसणी घालण्याचे आपले स्वप्न साकार करते. ही या कथानकाची प्रेरणा आहे. जीवन जगत असताना संघर्ष हा कोणालाही चुकलेला नाही. परंतु संघर्ष हीच संधी समजून जीवनात जो मार्गक्रमण करतो तोच यशस्वी होतो, तोच यशाची फळं चाखतो हे या संघर्षाचे फलित आहे असे मला वाटते. आपल्या मुक्या जित्राबांच्या चारा-पाण्यासाठी घाटमाथा ते कोकण हे आपले जग समजून ऊन, वारा, पाऊस, थंडी यांना न जुमानता आपल्या छातीचा कोट करून आपल्या पुढच्या पिढीच्या वाट्याला आपले संघर्षमय, कष्टमय जीवन येऊ नये म्हणून राबणारं कुटुंब वाचकाला विपरीत परिस्थितीत जगण्याचं दहा हत्तीचं बळ मिळवून देतं. कोणत्याही परिस्थितीत आपला आत्मविश्वास ढळू देत नाही. गावगाडा आणि बारा भानगडी यातही आपले अस्तित्व सिद्ध करतं. माणूस कोणीच वाईट नसतो. सभोवतालचं वातावरण व परिस्थिती त्याला चांगल्या वाईट वाटा दाखवत असते. जीवनात अनेक प्रसंग असे असतात की त्यात सर्जेराव न्हाऊन सुलाखून निघतो व आपण का जगत आहोत व आपण का जगलो पाहिजे याची उकल स्वतःच करून समाजापुढे एक चांगला आदर्श ठेवतो. हा या कथानकाचा उत्कर्ष बिंदू आहे. तानाजी धरणे यांच्या हेलपाटा कादंबरीप्रमाणे त्यांची पायपीट ही समाजवास्तव चित्रण करणारी कादंबरी मराठी साहित्यविश्वात आपला ठसा वेगळा उमटवल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री वाटते. पायपीटच्या फलद्रूप यशासाठी माझ्या खूप खूप शुभेच्छा. प्राध्यापक डॉ. दीपक सूर्यवंशी, मराठी विभाग, शिक्षण महर्षी ज्ञानदेव मोहेकर महाविद्यालय, कळंब.